Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, एका प्रश्नाने बदलू शकते तुमच्या नोकरीची दिशा, हे लक्षात ठेवा. M P W भरती दोन हजार पंचवीस ही केवळ एक परीक्षा नाही, ही आहे तुमचं स्वप्न, ही आहे तुमचं मिशन आणि तुमचं भविष्य. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खास M P W पदासंबंधीचे काही महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न. हे सर्व प्रश्न आपण मागच्या प्रश्नपत्रिकांमधून ॲनालिसिस करून घेतलेले प्रश्न आहेत. हे सर्व पी वाय क्यू आहेत. हे सर्व शंभर टक्के अभ्यासासाठी उपयुक्त प्रश्न आहेत. शंभर टक्के प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहणार आहे. ओके, सरकारी नोकरीचं स्वप्न आता दूर नाही मित्रांनो, फक्त गरज आहे योग्य मार्गदर्शनाची आणि स्मार्ट अभ्यासाची. मग तयार आहात ना? चला तर मग यशाकडे एक पाऊल टाकूया. सुरुवात करूया आजच्या पहिल्या प्रश्नाने. पहा, पाठीच्या कण्यात एकूण तेहतीस मणके असतात, त्यापैकी डॅश डॅश मणके मानेत असतात. यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे मानेत किती मणके असतात. यामध्ये मानेमध्ये असतात सात मणके. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सात मणके. ओके, पाठीच्या कण्यात एकूण तेहतीस मणके असतात, त्यापैकी सात मणके मानेत असतात. त्याला मानेतल्या मणक्यांना काय म्हणतात? मानेतील जे मणके आहेत मित्रांनो त्याला काय म्हणतात? त्याला बोलतात सेरिब्रल. ओके, सर्विकल व्हर्टिब्रे म्हणतात. ओके, सर्विकल व्हर्टिब्रे. ओके, या मणक्यांमुळे मानेला गती मिळते. आता आपण थोडक्यात पाहूया जे तेहतीस मणके आहेत ते कुठे कशात आहेत. सात मणके आपण पाहिले, सात मणके आहेत मानेत. ओके, त्यानंतर पहा बारा मणके आहेत. बारा बारा मणके कशामध्ये असतात? त्यामध्ये छातीमध्ये असतात, छातीचे. ओके, त्याला काय म्हणतात? थोरॅक थोरॅसिस व्हर्टिब्रे. ओके, त्यानंतर जे पाच मणके आहेत, पाच, ते असतात कमरेचे. ओके, म्हणजेच लुंबर लंबर व्हर्टिब्रे. ओके, त्यानंतर आणखी पाच असतात साक्रम. ओके, याला सॅक्रल, हे एकत्र झालेले असतात. आणि शेवटचे असतात चार कॉक्सिक्स, हे शेवटचे असतात. हे लक्षात ठेवा, डिटेल पाहिलेले. त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी कोणत्या ग्रंथीस ॲडम्सचे ॲपल ॲडम्स ॲपल म्हणून संबोधले जाते? तर ते आहे थायरॉइड ग्रंथी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, थायरॉइड ग्रंथी. ओके, ॲडम्स ॲपल म्हणजे गळ्यात दिसणारी थोडीशी बाहेर आलेली रचना जी थायरॉइड ग्रंथीच्या आसपास असते. विशेषतः पुरुषांमध्ये ही रचना जास्त स्पष्ट दिसते. ओके, त्यामुळे ॲडमचे ॲपल थायरॉइड ग्रंथीला संबोधले जाते, हे लक्षात ठेवा.
प्लिहा याला ॲडमचे ॲपल संबोधले जात नाही. यकृत पचनाच्या दृष्टीने महत्वाचं असतंय. ओके, आणि किडनीला ॲडमचे ॲपल म्हटलं जात नाही. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, निरुपयोगी तांबड्या पेशीचे विघटन खालीलपैकी कोठे होते? बऱ्याच वेळा पाहिलेला प्रश्न आहे, व्ही I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्लिहा. यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात मित्रांनो? याला इंग्रजीमध्ये म्हणतात स्प्लीन. स्प्लीन हा अवयव ग्रेवयार्ड ऑफ आरबीसीज म्हणतात. यालाच काय म्हणतात? Graveyard of R B Cs. Okay, graveyard, sorry R C B म्हटलं असेल, R B C. Okay, graveyard of R B C म्हणून ओळखलं जातं, कारण जुन्या आरबीसीचं इथं विघटन होतं, त्यामुळे त्यांना ग्रेवयार्ड ऑफ आरबीसी म्हणतात, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, डॅश डॅशला रसायनाचा राजा असे संबोधतात. रसायनाचा राजा सल्फ्युरिक ऍसिड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सल्फ्युरिक ऍसिडला रसायनाचा राजा म्हणतात. ओके, कारण त्याचे वापर विविध रासायनिक प्रतिक्रियांमध्ये होत असतो, त्यामुळे त्याला रसायनांचा राजा म्हणतात. ओके, सल्फ्युरिक ऍसिड हे रासायनिक कार्यक्षमतेसाठी राजा म्हणून ओळखले जातं. नायट्रिक ऍसिड महत्वाचं असलं तरी रसायनाचा राजा म्हणून सल्फ्युरिक ऍसिडलाच ओळखलं जातं. आणि पोटॅशियम सायनाइड विषारी रसायन आहे हे. ओके, पोटॅशियम सायनाइड हे काय आहे? विषारी रसायन आहे. आणि सोडियम बायकार्बोनेट हे खूप सामान्य रसायन आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. माणसाच्या शरीरात रक्ताचे प्रमाण किती असते? आठ टक्के. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आठ टक्के. माणसाच्या शरीरात रक्ताचे प्रमाण साधारणपणे शरीराच्या एकूण वजनाच्या आठ टक्के असते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. शरीराचे तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून केले जाते? शरीराचे तोल सांभाळण्याचे काम लहान मेंदूकडून केले जाते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लहान मेंदू. ओके, लहान मेंदूलाच काय म्हणतात? लहान मेंदूला बोलतात सेरेबेलम. ओके, सेरेबेलम लहान मेंदू शरीराचा तोल आणि गती नियंत्रित करतो आणि शरीराचा तोल नियंत्रित करतो. ओके, मोठा मेंदूचं काय काम आहे? मोठा मेंदू मोठा मेंदू मुख्यतः विचार आणि ज्ञान प्रक्रिया, ओके, ज्ञान प्रक्रियेसाठी काम काम करतो. ओके, चेतातंतू काय आहे?
चेतातंतू संदेशांचे प्रक्षेपण करतो. ओके, संदेशांचे प्रक्षेपण कोण करतं? चेतातंतू करतात. आणि चेतारज्जू मुख्यतः नर्व सिग्नलचा मार्ग असतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, अल्झायमर्स या आजारामध्ये डॅश डॅश पेशींची हानी होती. यामध्ये मेंदूच्या पेशींची हानी होती. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मेंदूच्या पेशी. ओके, अल्झायमर्स हा एक मानसिक आजार आहे ज्यामध्ये मेंदूच्या पेशींची हानी होते, ज्यामुळे स्मृती, विचार क्षमता आणि विचार प्रक्रिया प्रभावित होतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, खालीलपैकी विसंगत घटक ओळखायचा आहे. दूरचित्रवाणी, रेडिओ, संगणक आणि वृत्तपत्र. पहा, दूरचित्रवाणी, रेडिओ आणि संगणक हे इलेक्ट्रॉनिक्स माध्यम आहेत आणि वृत्तपत्र मुद्रण माध्यम आहे, म्हणून ऑड मॅन आउट कोण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वृत्तपत्र. दूरचित्रवाणी, रेडिओ आणि संगणक हे सर्व इलेक्ट्रॉनिक माध्यम आहेत माध्यम आहेत आणि वृत्तपत्र जे आहे मुद्रण माध्यम आहे, म्हणून ते ऑड मॅन आउट. पुढे पाहूया. मित्रांनो, हा प्रश्न थोडा ट्रिकी आहे, वेगळा आहे, लक्ष द्या. पहा, ॲक्युटमेंट दात आणि ऑक्लुसल रेस्ट सीट यांच्या प्रॉक्झिमल सरफेसमधील कोन किती आहे? डेंटल संबंधित आहे. ओके, तर तो तो असतो नव्वद अंशापेक्षा कमी, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, नव्वद अंश. ओके, दाताच्या अक्युटमेंट म्हणजे आकृतीत सुधारणा करण्यास करायची असेल तर ऑक्लुसल रेस्ट सीट यांच्या प्रॉक्झिमल सरफेसमधील जो कोन आहे तो साधारणपणे नव्वद अंश असतो. याचा उपयोग दाताच्या इष्ट ऑक्लुसनमध्ये करण्यात येतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, सोन्याच्या मिश्र धातूचे आम्ल मार्जन कशाने केले जाते? तर उष्ण एच सी एल ने. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उष्ण एच सी एल. सोन्याच्या मिश्र धातूचे आम्लमार्जन उष्ण एच सी एल हायड्रोक्लोरिक आम्लाने केले जाते, ज्यामुळे सोन्याचा पृष्ठभाग शुद्ध होतो. ओके, त्यानंतर सोन्याच्या मिश्र धातूचे पाहिला आपण उष्ण एच सी एल न होतं. ऑप्शनमध्ये पहा, H two S O four हे ॲसिड अधिक शक्तिशाली असते, तरी सोन्याच्या मिश्र शुद्धतेसाठी हे वापरले जात नाही. थंड एच एफ हा फ्लोराईड असलेला ॲसिड आहे. ओके, आणि पॅटर्न वॅक्स हा एक कास्टिंग प्रक्रिया आहे. ओके, कास्टिंग प्रक्रियेमधील हा घटक आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला माहीत होता का? जर माहीत होता तर तो कधी आणि कोणत्या रेफरन्समध्ये वाचला होता खाली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पहा, पुढे पाहूया. अन्न साखळीमध्ये खालील घटक असतात. अन्न साखळीमध्ये कोणते घटक असतात? अन्न तयार करणे, ते खाणारे तसेच विघटक. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अन्न तयार करणारे, हे खाणारे तसेच विघटक हे असतात. अन्न साखळी काय तर ते आहे फूड चेन, बरोबर.
अन्न साखळी, फूड चेन यामध्ये तीन प्रमुख घटक असतात. यामध्ये महत्वाचा घटक आहे उत्पादक, बरोबर. त्यानंतर कोणता आहे? उपभोजक, कंझ्युमर. आणि त्यानंतर कोणता आहे? विघटक, म्हणजेच काय? डिकम्पोजर. ओके, डिकम्पोजर्स हे अन्न साखळीमधील तीन मुख्य घटक आहेत. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी कोणता रक्तगट सर्वदाता आहे? पहा, कोणता रक्तगट सर्वदाता आहे तर तो आहे ओ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ओ. ओ रक्तगटामध्ये कोणतेही अँटीजन नसते, त्यामुळे तो कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीस दिला जाऊ शकतो. ओके, जो ए बी आहे मित्रांनो तो काय आहे? ए बी ए बी सर्वग्राही आहे, सर्वग्राही आहे. ओके, पण तो सर्वदाता नाही हे लक्षात ठेवा. आणि जो ओ आहे तो काय आहे? युनिव्हर्सल डोनर आहे. ओके, एकदम बेसिक क्वेश्चन असला तरी परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा विचारतो विचारला जातो, व्यवस्थित लक्ष ठेवा. पुढे पाहूया, शरीरातील हाडे कशापासून बनलेली असतात? कॅल्शियमचे असतात, बरोबर. पण सर्वच पर्यायामध्ये कॅल्शियम आहे, मग योग्य पर्याय कोणता? तर तो आहे योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, कॅल्शियम फॉस्फेट व कॅल्शियम व कॅल्शियम कार्बोनेट. हाडांचे मुख्य घटक म्हणजे कॅल्शियम फॉस्फेट व थोडक्यात थोड्याच प्रमाणात असतं ते कॅल्शियम कार्बोनेट असतं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, दोन हजार नऊचे नोबेल विजेते व्यंकटरमन रामकृष्णन यांनी पेशीच्या कोणत्या भागावर संशोधन केले आहे? तर त्यांनी रायबोझोम्सवर संशोधन केलेलं आहे. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रायबोझोम्स. ओके, व्यंकटरमन रामकृष्णन यांनी रायबोझोम्सची रचना आणि त्याचे प्रथिने निर्मितीतील कार्य यावर संशोधन केलेलं आहे. ओके, केंद्रक काय करतो? जनुक साठवतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेत यायला पूर्ण शक्यता आहे, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. पहा, लाळेमध्ये कोणते विकर एन्झाईम असतात? तर ते असतात टायलिन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, टायलिन. टायलिन किंवा सॅलिव्हरी अमायलेज हे लाळेमधील एन्झाईम आहेत. ओके, टायलिन लक्षात ठेवा, टायलिन ऑर सलायवरी अमायलेज हेच लाळेमधील एन्झाईम आहे जे स्टार्चचे विघटन करतात, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, शरीरातील कोणत्या भागातील पेशीमध्ये लँगरहन्सची द्वीपे असतात? ओके, तर ती असतात स्वादुपिंड पॅनक्रियाजमध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, स्वादुपिंड पॅनक्रियाज. ओके, स्वादुपिंडातील लँगरहन्सच्या द्वीपांतून इन्सुलिन व ग्लुकॅगॉन हे हार्मोन्स स्त्रवले जातात. ओके, त्यानंतर जठर काय करतं? पाचक रस तयार करतं. यकृत पित्तरस स्त्रवतं आणि आतडे काय करतात तर पोषण शोषण करतात. त्यानंतर पुढे पाहूया, यकृताच्या पेशींनी रक्तातील कोणता द्रव शोषून न घेतल्यास काय होते? पहा, यकृताच्या पेशींनी रक्तातील बिलिरुबिन हा द्रव शोषून न घेतल्यास काय होते? ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, बिलिरुबिन हा पिवळसर रंगाचा द्रव यकृतामार्फत शोषला जातो, तो शोषला गेला नाही तर काय होते हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, मित्रांनो तुम्ही किती मार्क्स मिळवताय ते शेवट नक्की सांगा. यामध्ये कोणता प्रश्न तुमचे किती प्रश्न यापैकी बरोबर येत आहेत ते लास्टमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, आता पहा, एक ग्रॅम कर्बोदकापासून किती ऊर्जा मिळते तर ती चार कॅलरी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चार कॅलरी. ओके, प्रत्येक एक ग्रॅम कर्बोदके चार कॅलरी ऊर्जा देतात. आणि प्रथिने किती ऊर्जा देतात तर प्रथिने देखील चार कॅलरी ऊर्जा देतात. ओके, एक ग्रॅम प्रथिने आणि नऊ कॅलरी ऊर्जा कशापासून मिळते तर एक ग्रॅम फॅट पासून किती नऊ कॅलरी ऊर्जा मिळते. हे महत्वाचे पॉइंट आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, पहा, शरीराचे तापमान नियंत्रणासाठी मेंदूचा कोणता भाग कार्य करतो? शरीराचे तापमान नियंत्रणासाठी मेंदूचा हायपोथॅलॅमस हा भाग कार्य करतो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हायपोथॅलॅमस हा मेंदूचा भाग तापमान, तहान, भूक, झोप व हार्मोन नियंत्रणासाठी जबाबदार आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया, लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी कोणता घटक महत्वाचा असतो? लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी फॉलिक ॲसिड हा महत्वाचा घटक आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, folic acid. Okay, folic acid व व्हिटॅमिन बी बारा यांच्या मदतीने आरबीसी तयार होतात, याला एरिथ्रोपोएसिस म्हणतात. काय? एरिथ्रोपोएसिस म्हणतात. ओके, व्हिटॅमिन सी चा जीवनसत्व कशासाठी उपयोगी आहे? रोग प्रतिकारक शक्तीसाठी. जीवनसत्व के रक्तस्राव थांबवतो. ओके, आणि कॅल्शियम हाडांसाठी महत्वाचं आहे. पुढे पाहूया, पहा, खालीलपैकी कोणता रक्तगट सर्वग्राही आहे? आपण पाहिलं तो आहे रक्तगट ए बी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन A B. Okay, A B रक्तगटात अँटीबॉडीज नसतात, त्यामुळे कोणताही रक्तगट तो स्वीकारू शकतो. ओके, यालाच काय म्हणतात? सर्वग्राही. ओके, आणि जो रक्तगट ओ आहे, ओके, ओ, त्याला काय म्हणतात? सर्वदाता रक्तगट, बरोबर, तो कोणालाही दिला जातो. त्यानंतर पुढे पाहूया, आपण मागच्या प्रश्नामध्ये पाहिलेले. समोरचा प्रश्न मित्रांनो, अशाच आणखी प्रश्नांसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत केअरफुली पहा, कारण पुढे आणखी असेच महत्त्वाचे प्रश्न येणार आहेत. पॉलिश केलेल्या धान्यामधील कोणते जीवनसत्व नष्ट झालेले असते? पॉलिश केलेल्या धान्यामधील जीवनसत्व ब नष्ट झालेले असते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जीवनसत्व बी. ओके, धान्य पॉलिश करताना बाह्य आवरण निघते, ज्यात बी कॉम्प्लेक्स विटामिन असतात, हे लक्षात ठेवा. विटामिन एचा उपयोग काय आहे? डोळ्यांसाठी महत्वाचा आहे, याच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा येतो. ओके, ई काय आहे तर अँटीऑक्सिडंट. ओके, आणि व्हिटॅमिन डी सूर्यप्रकाशातून मिळतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, ए व बी रक्तगट असलेल्या आई वडिलांच्या मुलाचा कोणता अनपेक्षित रक्तगट असू शकतो? तर तो असू शकतो ओ. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन ओ. ओके, जर आई ए ओ आणि वडील बी ओ असतील तर संधी आहे की दोघांकडून ओ आले आणि मुलाचा रक्तगट ओ झाला. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, ब्लू बेबी कोणाला म्हणतात? ब्लू बेबी जन्मताच हृदयास दोष असणाऱ्या मुलांना. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जन्मताच हृदयात दोष असणाऱ्या मुलांना. ओके, जन्मजात हृदय दोषामुळे रक्तात ऑक्सिजनचे प्रमाण कमी होते आणि त्वचेला निळसर रंग येतो, म्हणून त्यांना ब्लू बेबी म्हणतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. एड्स रोगाचे निदान करण्यासाठी कोणत्या टेस्ट घेतात? एड्स रोगाचे निदान करण्यासाठी एलिटा एलिसा टेस्ट आणि वेस्टर्न ब्लॉक ब्लॉट टेस्ट या दोन्ही टेस्ट घेतात. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, अ ब दोन्ही. ओके, एच I व्हीची प्राथमिक तपासणी एलिसा टेस्टने होते आणि पुष्टीसाठी वेस्टर्न ब्लॉट टेस्ट केली जाते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, नदीतील पाणी किती दूषित आहे हे ओळखण्यासाठी काय मोजतात? तर पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण मोजतात. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण. डिझॉल्व ऑक्सिजनची पातळी कमी असणे हे पाण्याच्या दूषिततेचे लक्षण आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया.
मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न तुमचे गोंधळ उडवून देतात, त्यामुळे अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते व्यवस्थित हँडल करा. ओके, आता पहा, एम आर आयचे पूर्ण रूप काय आहे? M R I M R आयचे पूर्ण रूप आहे मॅग्नेटिक रिझोनन्स इमॅजिंग. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, magnetic resonance imaging. M R I ही उच्च सक्षमतेची स्कॅनिंग प्रणाली आहे जी टिश्यूंची तपशीलवार प्रतिमा देते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, त्वचेचा काळा रंग कशामुळे येतो? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कारण हा प्रश्न सतत रिपीट झालेला प्रश्न आहे. ओके, त्वचेला काळा रंग हा मेलॅनिनमुळे येतो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मेलॅनिन. ओके, मेलॅनिन हे रंगद्रव्य त्वचेला गडद रंग देते, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. डॅशला रसायनाचा राजा असे संबोधतात. आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे, डिटेल अनालिसिस केलेला आहे. चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट करायचा आहे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. माणसाच्या शरीरात रक्ताचे प्रमाण किती असते? हा देखील प्रश्न आपण डिटेल अनालिसिस केलेला आहे. चार पर्याय आहेत तुमच्याजवळ, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट करायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, माणसाच्या शरीरात रक्ताचे प्रमाण किती असते? आन्सर फटाफट कमेंट करायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. पॉलिश केलेल्या धान्यामधील कोणते जीवनसत्व नष्ट झालेले असते? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका भरतीवर फोकस करून नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे M P W बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हे पद आहे, या पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आणि हे सर्व प्रश्न आपण मागे झालेल्या प्रश्नपत्रिकांच्या पेपरमधून अनालिसिस करून घेतलेले आहेत. हे सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, हे सर्व पी वाय क्यू आहेत आणि हे सर्व प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हंड्रेड पर्सेंट अभ्यासासाठी उपयुक्त आहेत. सर्व प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त रिवाइज करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.